आली बघा माहेरासनं, आली लगेच साडी बदलली, तसं खाताला आत नाही. स्वयंपाक केला, जेवणं केली सगळ्यांनी, लेकरं बिकरं झोपू घालवली आणि आता बसली इकडे येऊन लांब. का तर लेकरं हाय अजून एक दोन करतंय कडा कडा, तिकडं आतमध्ये गेलं या एक दोन हाय करतंय कडा कडा. पण काय करायचं आता, लेकरं आहे ती म्हणल्यावर चालायचं एवढं तेवढं. रात्री दोन वाजल्या तिथं ती सगळा छबिना जाऊस तर बघूस तर सोंगाच्या गाडी आली, जिम गजी सगळं असतंय बघायला. लेकरं पाळण्यात बसूस तर आपण बसूस तर टाईम आला. सकाळी पाया पडून रात्री काय आम्हाला आतमधनं दर्शनच भेटलं नाही, कारण छबिना निघला होता आम्ही जाताना नेमका, आणि त्यामुळं आत देवळात आम्हाला दर्शनच भेटलं नाही उंबऱ्यापासलं. मेन म्हणजे त्या देवाला बायकांनी जात नाही ती बरं का आत, म्हणजे उंबऱ्याच्या आतपर्यंत पुरुष जाते ती. पण तिथं काही दर्शन तेवढं भेटलं नाही. पावत्यापासून दर्शन केलं आणि लगेच बाहेर आलो. छबिना निघायला लागला होता, गर्दी व्हायला लागली होती, मुलकाची गर्दी गर्दी उडून मगाशी सकाळ सकाळी तर ती लेकरं आवरता तिथनं मस्त निघलो वा सकाळचं. पर काय करायचं, ही तिथं वडापाववाल्यापाशी थांब, इकडं इकडं हॉटेलात गेलो पुन्हा, त्यातच येळ गेला. नको म्हणलं यांना, तर म्हणलं फोन करते ती जाऊन येऊया. मग जायचं म्हणलं तर तास दोन तास कुठे जात नाही, तर तेवढा वेळ जातोच. तरी तीन चार वाजले इथं येऊस तर. काल गेलो इथनं पाच वाजता, पुन्हा इथं येऊस इथं आलो पाच वाजता गेलो, पर लवकरच आलो म्हणायचं. बारा तास बी थांबलो नाही तिकडं, बारा तास चोवीस तास बी थांबलो नाही म्हणायचं तिकडं. रात तेवढी काढली, डोळं दुखायला लागलं ते मला झोप आल्यासारखं झालंय आता. ह्यांनी आल्यापासून झोपलं होतं, आता दूध काढलं का दुधाला गेलं, मगाशी ते आलंच नाही तर माघारी. जेवणं बिवणं झाली ना गेलं ते दुधाला. आता बसला त्याला गावात थोडा वेळ बसतेलं, झोप काढली. आता का संध्याकाळी लवकर त्यांना झोप लागती बी. आल्यापासून मी त्या चुलीलाच लागली, आवरलं, चुलीला लागली, जरा झाडून काढलं, पाणी चालू करायला लावलं, पाणी भरून घेतलं. काय करायचं एक वैताग आहे बी. आणि ती भाऊजी सकाळ काल केलेलं मी तीच खात बसल्या तर या. म्हणलं होतं आत्याला फोन करा तर त्याला एखादी भाकर ही. मी त्यांना सांगून बी गेलती भाऊजीचा फोन आला किंवा इकडं आला तर जेवून जातील दुधाला आल्यावरनं. तर ती म्हणले ती आलाच नाही म्हणल्या. म्हणलं घातलं असेल भाऊजीनं, ती मी केलंच अजून त्यातल्या दोन चपाती त्या शिळ्या. म्हणलं राहू दे आता ही, म्हणलं शिळ्याच खात बसला आहे सा. तुम्हाला म्हणलं होतं मग बायकोला द्यायचं कळलं नाही का चपाती बिपाती. हा ती म्हणती भाऊजाई आणि त्यांना भाव लावला या फिरायला आणि तुम्ही कामं करत बसलाय, मग त्यांना तंडत बसली. काय एक वैता काय विटाखुरीला. तिकडे जत्रात विचारते ती जावला आणायची नव्हती का जत्राला म्हणते ती, कशी आणायची जावला सांगा तुम्ही. हा.
माझं लय डोकं फन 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 करायला लागलं आता. सगळं झालं दुधं बिधं काढून, जेवणं बिवणं होऊन भांडी सकट घासून ठेवली ती सकाळ सकट. आता म्हणलं जरा लांब जाऊन बसावं, ती झोपलेली उठतेली नाही तर लेकरं. एक एक हाय बापू हाय वाटतं तेवढा जागा घरात गेलाय तिच्या भोवती काय कुलू कुलू. त्याला म्हणते कशाला गेलताच, हा तुला ताईचं ध्यान आलं नाही का, अशी त्याला विचारते. लेकरं आता तुम्ही तर बघितलेच व्हिडिओमध्ये किती खुश होती, किती आनंदात होती. जत्रा म्हणल्यावर लेकरं खुश होणार, आनंदी. आणि भावानं बी माझ्या प्रत्येक पाळण्यात आठशे रुपये नुसतं पाळण्यात बसायलाच गेलं. भावानं आठशे रुपये घालवलं पाळण्यात बसायला. ह्यांनी गाडी तेवढी आणि ती सर संसार ह्यांच्या पैशानं आणलं या. म्हणजे ती मागं थांबलं होतं पोरासनी काय काय पाहिजे सकाळी, काय काय पाहिजे काय काय नाही म्हणून ते सकाळी घेऊन आले ते लेकरासनी. भांड्याचं तिघीला तिघीला तीन भांड्याचं सर संसार घेतलं, एक जेसीबी, एक इष्टी, एक जिबडं हाती बसवून बापूला आणि एक पिपाणी एवढं घेतलंय. काय राखत नाही ती म्हणते घेऊ नका उगं पैशाला कार, तर ह्यांना बी असू दे, लेकरं आहे ती, लेकरांची हवस एवढीच असते म्हणून घेतलं या. वहिनीने काय दिले, सिंदूर, क्लेचर, टिकल्याचं पाकिट, पुरीसनी बारा गंधाचं ती डबी, बो पुरीसनी झुटी घालायला असलं वहिनीने घेऊन दिलंय ती. माझ्यापाशी होतं दहा पाच रुपये, ती गाडी तर जावं घेऊ द्या मला तेवढं म्हणलं तर काय तुझं दहा पाच रुपये द्यायचं, तुझं आहे की भाऊ भाऊजय. घेतलं की भावानं भाऊजनं पाळण्यात बसवलं, नको नको म्हणलं तर ते आगीन गाडीत सकट बसवलं. मी अशा खरं तुम्हाला सांगते मेन म्हणजे रेल्वेत अजून बसली नाही मी खऱ्या खऱ्या रेल्वेत, म्हणून मला ते काल बसवलं पहिल्यांदा. तसल्या मी रेल्वेत मी पहिल्यांदा काल बसली रात्री. लेकरांची हवस मवस असते आता आपलं कशाचं, पण मस्त मनाला असा एन्जॉय भरपूर केला बघा. दरवर्षी जत्रेला गेल्यावर आमच्या आत्या होत्या तेव्हा पण आम्ही जायचो. गेल्या वर्षीच तेवढं नाही, गेल्या वर्षी ना शेवटच्या दिवशी गेलतो, कारण भावाचं लग्न होतं ना, दोन दिवसानं भावाचं लग्नच होतं म्हणून मंडप पडायचं त्या दिवशी गेलो. मंडप पडायचं त्या दिवशी काय नसतंय, पाचला मंडप पडला का सगळं जातं ते, पाळणं बिळणं काय बसायला पुन्हा राहत नाही म्हणून शना ते गेल्या वर्षी तर काय नाही, आत्या होत्या तेव्हा पण जायचो, पाळण्यात बसून यायचो, एखादी रात्र मुक्काम टाकून. ही नऊ बाबा गेलं तरी पण मग उन्हाताराचं रस्ते तेव्हा लय वैताग आला. आता माझं डोळा असं पेंगायला लागलं, ते असं जड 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 आल्यासारखं झालं या. आता निवांत झोपायचं, काय जेवण पण गेलं नाही, काय आल्यापासून ते करायचं. गाडीत हिंदळून जातं आहे, तुम्हाला माहीत आहे मला गाडीचा प्रवास एकतर सहन होत नाही, त्या गाडीत हिंदळून जातं या.
नको वाटतंय बरं. का करायचं, गेले आल्याशिवाय हाय का सणासुदीला ही एवढ्या लांबनं पुण्यासनं माझे भाऊ भाऊज आता मंडप चढायच्या आदल्या दिवशी आले ती वहिनी. तर आता त्यांचा आठ दिवस असंच मोडते, तर सुट्टी काढून आले ती कामाला, ते बी त्यांच्या कामाची खोटी करून आले. ते करावं लागतंय, देवधराम हाय हे आपलं व पूर्वजांचं केलं पाहिजे, धरलं पाहिजे. आलं वाटतंय ह्यांनी का कुणाची गाडी आहे दुसरी. ती एकाच भाऊ बी जाते तर नाहीत ना, ती एकाच भाऊ जायच्या आधीच गेलते ह्यांनी दूध घालाय, अजून आलं नाही तर बुलेट वाजना नव्हता. एकाच भाऊ आले ते वाटतं त्यांचीच गाडी. ते इथं जात जात इथनं चक्कर टाकून जाते, तर काय चाललंय काय नाही बघून. झालं का दूध घालून? आमचं ह्यांनी आलं नाही का तुमच्या आधी गेले तर दुधाला? गावातच बसलं वाटतं. काय करायचं त्यांना, कालची एक दिवस एक रात्र नव्हती तर त्यांना तिकडं हे केल्यावान झालं या बांधल्यावानी. भाऊजी झोपल्या तर या जेवून बघा उठते ते का गप्पा मारायला तुम्हाला.
नाही लय.
काय कट्ट्यावर झोपले ते तिकडं. त्यांना बी असते ती कामं, त्यांची जरशाची दूध काढायची घालायची. इथं तर पाच मिनटं बसायला आपलं जात जात जे विरंगळतोय. उठ बाई. मका घ्यायची का म्हणते तर मसराला वली. मग आता वेलेली मसर आहे ती मका लागते, त्यांच्या शेजारी आहे कुठेही काय काढली. मग मका घ्यायची का, मी एक घेतलंय तुकडं, तुम्हाला घ्यायचे का विचारते ते. लागतंय उन्हाळ्या दिवसाचं. आता ही आहे बारकं कडवाळ, ती घाला यूज तर दुधाच्या मसराला ओलं काहीतरी लागतंय. थोडं हाय कडवाळ, त्याची बी चिपाड होऊन गेले ते. ओलं काय वाळलं काय करून घातलं तर दूध देते मसरं, बराबर आहे का नाही? दुधाची मसरं आहे ती त्यांना जपलं तर होतं या. कटाळल्यात भाऊजी सकाळपासनं, का जेवलं तसं झोपल्या तर या. पाणी मगाशी आल्यावर मी आज पाणी एकटीनं पाजली मसरं, दूध तेवढं काढू लागाय आलतं. जेवण केलं, जेवण आधीच केलं तर दूध काढायच्या आधीच. आल्या आल्या मी स्वयंपाक केला, पाच सहा वाजता तर जेवण केलं दूध काढायच्या आधीच. आणि झोपलं बघा ते, अजून काय उठलं नाही तर. म्हणलं झोपा म्हणलं आता, आता काय काम आहे संध्याकाळचं, निवांत झोपा म्हणलं आता. पेंडी ही चारून धुवून पाट्या पेंड भिजू घालून ठेवली या. सकाळी पेंड बी संपली या. सकाळी त्यांना सांगितलं होतं मी काल पेंड संपली म्हणून. सकाळी आणत्याला म्हणलं दुधाला गेलं होतं, त्यांनी पेंड बी आणली नाही. आता भिजू घातली तेवढीच होती ती ठिकं जाडून सकाळ आणतेनी सरकी पेंड मसराच नाही.
तर चला आता माझं बी डोळं दुखायला लागले तर या मग माहेर माहेर म्हणतं माणूस, माहेरला बी जायचं सुखाचं आहे का? मग सगळे तर गेलं का एकाला बोललं एकाला नाही, सगळा गोतुळा चुलते चुलते सगळं. एका तरी चुलतीची गाठ पडली नाही, चुलती रागाला आली जर माझ्याकडं. ह्यांनी सकाळी जाऊन आले तर तिकडं रानात मळ्यात, पण मग माझी गाठ भेटच पडली नाही. चला म्हणलं ह्यांना जाताना तर चला आता उशीर होईल म्हणलं, गाठ भेट नाही, चुलती रागाला आली अजून आली पण गाठ घेतली नाही. काय करायचं इकडं वडतंय की परपंचाचं.